आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून बारावीच्या निकालात नागपूर महानगरपालिकेच्या कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. तिन्ही विद्याशाखेत मनपाच्या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. कला, वाणिज्य आणि विज्ञान या तिन्ही शाखांमधून मनपानं एक्क्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी टक्के निकालाची कामगिरी नोंदवली आहे. बारावीत घवघवीत यश संपादन करत महा मनपाच्या महाविद्यालयांचे, शिक्षकांचे आणि पालकांचे नावलौकिक करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी पुढील यशासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या गुणवंत विद्यार्थ्यांना अतिरिक्त आयुक्त श्रीमती आंचल गोयल यांच्या हस्ते आज सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांना आता भारतीय ज्ञान परंपरेचं संशोधन तसंच विस्तृत ज्ञान प्राप्त करणं शक्य होणार आहे. याबाबत हिंदू धर्म संस्कृती मंदिरांसोबत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठानं सामंजस्य करार केला आहे. माननीय कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत जमनालाल बजाज प्रशासकीय भवन इथं आयोजित कार्यक्रमात या सामंजस्य कराराचं हस्तांतरण आज करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करता कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक इथं संस्कृतमधील पारंपरिक वेद, व्याकरण, दर्शन, साहित्य, ज्योतिष या शास्त्रांमध्ये बी ए शास्त्री, एम ए आचार्य या पारंपरिक अभ्यासक्रमांसह संस्कृत, मराठी, इंग्रजी या भारतीय भाषा, आधुनिक भाषा आणि साहित्य विषयांमध्ये योगशास्त्र, Marathi, commerce, B B A, B C A तसंच लोकप्रशासन इत्यादी आधुनिक विषयांमध्ये पदवी आणि पदव्युत्तर पदवी इत्यादी विविध अभ्यासक्रमांकरता प्रवेश सुरू झाले आहेत. दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांकरता उच्च माध्यमिक अकरावी बारावीशी समकक्ष प्राकशास्त्रीकरिता देखील प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या वतीनं दरवर्षी बुद्ध पौर्णिमेला चंद्रप्रकाशाच्या लख्ख प्रकाशात प्राणी प्राणीगणना केली जाते. यावर्षी तेवीस मे रोजी बुद्ध पौर्णिमेला प्रथमच कोर झोन वगळता बफर क्षेत्रातील चंद्रपूर, मूल, मोहर्ली, खडसंगी, पळसगाव आणि शिवणी या सहा परिक्षेत्रातील मचाणांवर प्राणी गणना अर्थात निसर्ग अनुभव हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आठवडाभरापूर्वीच ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या वतीनं माय ताडोबा या संकेतस्थळावर निसर्ग अनुभव उपक्रमासाठी नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली. विदर्भातील वर्धा, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वादळी वारे आणि सौम्य पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.